लोकनेते यशवंतराव चव्हाण विद्यानिकेतन क्रमांक 6 येरवडा या शाळेतील हे विद्यार्थी कुंडीतील बागकामासाठी स्वतः श्रमदान करताना आपल्याला दिसत आहेत. हे पहा, स्वतः बादली खोरे यांच्या साहाय्याने बादलीमध्ये माती भरून विद्यार्थी अतिशय शिस्तीने आपल्याला चाललेले दिसतात. आमच्या शाळेतील मामा यांच्या देखरेखीखाली विद्यार्थी अतिशय सुरक्षितपणे ही माती वाहून नेण्याचं काम करत आहेत. हे पहा, मुलांनी अशा प्रकारे एकमेकांना देत सहकार्य करत करत अशी ही माती वर टेरेसवर नेण्याचं काम करत आहेत. अतिशय छान कामाचं महत्त्व त्यांना यातून समजणार आहे.
शाळेमध्ये परसबाग करण्यासाठी हा आमचा बालचमू मैदानातून कडेला जी माती आहे ती माती तिथून खोदून पुन्हा ओळी ओळीने ही मुलं एकमेकांना पास करत करत अशा पद्धतीने ती वरतीपर्यंत घेऊन येत आहेत. आणि मुलं बघू रे, काय आणलं तू? हे बघा, यांनी अशी माती आणली आणि आता ती माती आपण परसबागेसाठी सगळी जमा करतोय. आणि अशा पद्धतीने श्रमदानातून ही मुलं एकमेकांना असं पास करतायत आणि ही माती अशा पद्धतीने खालच्या मजल्यावरून वरच्या मजल्यापर्यंत टेरेसवर आपण नेतोय. आणि परसबाग करण्यासाठी आपण ही माती मुलांच्या मदतीने त्यांच्या श्रमदानातून ही वाहून नेतोय. आणि आपण बघतोय इथे की वानर सेनेने कितीतरी हे मोठं काम केलेलं आहे. ही सगळी माती आता आपण पहिल्यांदा इथे साठवून घेऊयात. चला, उरलेल्या बकेट पुन्हा खाली पाठवा. त्याच क्रमाने परत त्या बकेट खाली जातील. आणि मुलांना हे काम करताना अतिशय आनंद होतोय. याच्यात पण ओतू शकता, येथे पण आपण ही झाडं लावणार आहे. हे बघा, भरपूर मोठ्या प्रमाणात आपण ही माती आधी संकलन केलेली आहे. आधी माती महत्त्वाची आहे आणि मग आपण त्याच्यामध्ये वेगवेगळ्या बियाणं पेरणार आहोत. शिक्षक आणि विद्यार्थी यांच्या मदतीने हा परसबागेचा उपक्रम आपण सुरू करतोय.